आगामी कोपरगाव नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Bharatiya Janata Party, Republican Party of India व लोकसेवा आघाडीच्या वतीने कोपरगावच्या विकासाचे विजन मांडत अधिकृत विश्वासनामा कलश मंगल कार्यालय कोपरगाव या ठिकाणी मोठ्या जल्लोषात प्रसिद्ध करण्यात आला आहे. सदर विश्वासनामाचा प्रकाशन सोहळा भाजपा माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान यांच्यासह तीस नगरसेवक उमेदवारांच्या हस्ते सदर कार्यक्रम संपन्न झाला आहे. विश्वासनाम्यामध्ये विकास कामांना गती, स्मार्ट नगरपालिका, आधुनिक पायाभूत सुविधा, सदृढ आरोग्य सेवा, सुरक्षित वाहतूक व्यवस्था, जल व्यवस्थापन, नदीकाठ परिसराचे सुशोभीकरण, उद्योगधंद्यांचा विकास, युवकांचा रोजगारक्षम वातावरण, पारदर्शक आणि जबाबदार प्रशासन, रस्ते व वाहतूक, पाणी पुरवठा व्यवस्था, कचरा व्यवस्थापन, आरोग्य व स्वच्छता, डिजिटल सुविधा, महिला व युवकांसाठी विशेष कार्यक्रम, शिक्षण, संस्कृती आणि कला अशा मुद्द्यांना विशेष महत्त्व भारतीय जनता पार्टी, आरपीआय व लोकसेवा आघाडीच्या विश्वासनाम्यात देण्यात आले आहे. यावेळी चित्रफितीद्वारे आगामी काळात कोपरगाव शहराच्या विकासाचे विजन कसे असेल, तसेच पालिकेच्या पाणीपुरवठा व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, कचरा व्यवस्थापन आदी विभागात होणाऱ्या भ्रष्टाचाराचा आलेख युवा नेते विवेक कोल्हे व आणि पराग संधान यांनी मांडत विरोधकांवर निशाणा साधला आहे. तसंच डिजिटल सुविधा, शिक्षण, महिला व युवक यांच्यासाठी रोजगार निर्मितीसाठी विविध प्रकल्प कसे होतील याविषयी माहिती देण्यात आली आहे. निवडणुकीच्या धामधुमी वाढत असताना या विश्वासनाम्यामुळे राजकीय वातावरणात अधिक रंगतदार होण्याची शक्यता विश्लेषकांनी व्यक्त केली आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी, आरपीआय व लोकसेवा आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
काय सांगाल?
विश्वासनामा आम्ही आव्हान केलं होतं, एक नंबर दिलेला होता, ईमेल I D दिलेलं होतं आणि या सगळ्या माध्यमातून आम्ही खरं तर जनतेचं या ठिकाणी आम्ही मागितलं होतं आणि जनतेकडून जे काय आलेलं होतं दोन हजारहून अधिक सूचना आम्हाला आल्या आणि अगदी युवा, महिला, युवती किंवा आमचे ज्येष्ठ नागरिक यांच्यासहित सगळ्यांनी सूचना आम्हाला पाठवल्या आणि आम्हाला आनंद वाटतं की ज्या पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला या विश्वासनामासाठी मिळाला, प्रत्येक क्षेत्रातील समाजातील लोकांनी त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन किंवा अपेक्षा आमच्याकडे पाठवली, म्हणून आम्ही त्याचं नाव विकासनामा न ठेवता हा जो काही लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे या विश्वासनामा आम्ही त्याला नाव दिलेलं आहे. आणि आम्ही देखील जनतेला खात्री देऊ इच्छितो की जे जे गोष्टी त्याच्यात घेतलेल्या आहे, स्वच्छता असतील, रोजगाराचा विषय नगरपालिकेच्या अद्यातरीत जरी येत नसला तरी आम्ही तो घेतलेला आहे. शिक्षण असेल, सुशोभीकरण असेल, रस्ते असेल खड्डेमुक्त करणं, कचरा व्यवस्थापन असेल, या सगळ्याच दैनंदिन जीवनाच्या निगडीत विषय, पाण्याचा प्रश्न असेल, या सगळ्या आम्ही त्याच्यात घेतलेल्या आहे. आणि आपल्या माध्यमातूनही मी सांगू इच्छितो कोपरगावकरांना की आम्ही आपल्याला विश्वास देतो की ज्या काही गोष्टी आम्ही त्याच्यात घेतलेल्या आहे या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये घेणार आहोत.
आपण पाहिलं तर काल अ, तुमचे जे समोरचे उमेदवार आहेत त्यांनी आरोप केलेला आहे की तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळे न्यायालयात जावं लागलं. कसं पाहता येईल सगळं आपण?
असा विषय नाही आहे. आपण बघतो की निवडणुकीमध्ये ही लोकशाही पद्धतीने होत असती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काय घटनेने अधिकार प्रत्येक उमेदवाराला दिलेला आहे त्या अधिकाराच्या अद्यातरीत राहून आपण जे काय त्या ठिकाणी आक्षेप घेत असतो त्या अधिकारात ते आक्षेप घेतले गेलेले आहे. आणि मला असं वाटतं की चार मिनटं एखादा प्रचार नारळाला भाषण देणारा उमेदवार हा महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठेचाळीस नगरपालिकेमधले पहिलाच उमेदवार मला असं वाटतं की ज्यांनी एवढ्या थोडक्यात त्या ठिकाणी भाषण दिलं. त्याच्यावरूनच कळतं की कोणाच्या पायाखालची माती किंवा वाळू त्या ठिकाणी सरकती आहे, हे त्याच्यातूनच आपल्या कोपरगावच्या जनतेला लक्षात आलेलं आहे.
ही त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. जसे कोल्ह्याला द्राक्ष आंबट असतात तसे त्यांना काका आंबट झाले असं आरोप करण्यात आलेला आहे.
असं आहे, अस्तित्वाची लढाई ही खरं तर कोपरगाव शहराच्या अस्मितेची लढाई आहे आणि कोपरगाव शहराच्या भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी ही कोपरगाव शहराची अस्तित्वाची लढाई झालेली आहे. कारण ज्या प्रकारे भ्रष्टाचार बोकळला आहे त्यामुळं कोपरगावकरांनी ठरवलेलं आहे की धोका देणारे काका, त्यांचे आका आणि भ्रष्टाचार करणारा हा सगळा बोका या सगळ्यांना हद्दपार ही कोपरगावची नागरिक या निमित्ताने करणार आहे, याची मला पूर्ण खात्री पडलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी पंचवीस वर्ष पुढं या कोपरगाव शहरवासियांना आम्ही तिथं जबाबदारीने हा विश्वासनामा आम्ही पुढं केलेला आहे. सार्वजनिक जीवनामध्ये आम्ही राहणार आहोत म्हणून त्याची जबाबदारी देखील आम्ही घेतो आहोत. परंतु अनेक जण म्हणताय ही माझी शेवटची निवडणूक आहे, मग मला या ठिकाणी तुम्ही मताधिक्य द्या, पण मग पुढं करायचं काय आणि कोणाला या संदर्भातील प्रश्न विचारायचा हा खरं तर कोपरगावकरांसमोर पडलेला प्रश्न आहे.
काका त्यांच्या सोबत होते ते परंतु चांगले होते, परंतु त्यांच्या विरोधात गेले तर ते आंबट झाले.
नाही, असं आहे, काका कोणासोबत होते हा वर्षानुवर्ष पडलेला कोडा आहे. आमदारकीच्या वेळेस ते त्या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेबांच्या व्यासपीठावर किंवा घरी त्यांच्याबरोबर भेटले. त्याच्या आधी अनेकदा ते काळे साहेबांचं कौतुक करताना दिसायचे, अनेकदा आमच्या व्यासपीठावर यायचे, म्हणजे अनेकदा वेगवेगळ्या पक्षातील व्यासपीठावर काका दिसून यायचे.
हुरियत कॉन्फरन्स सारखं काकांचं त्या ठिकाणी काम होतं की प्रत्येक पक्षाबरोबर काका राहायचे, परंतु त्यांची खरी खरी ओळख या ठिकाणी आज कोपरगावकरांसमोर आलेली आहे. आणि म्हणून हे काका स्वक्यांचे झाले नाही, आमच्याबरोबर आदल्या दिवशी बसून दुसऱ्या दिवशी कुठलाही कानोसा न लागता त्या ठिकाणी गेले. हे कोपरगावकरांचे कधी होईल होतील असा खरा प्रश्न कोपरगावकरांना पडलेला आहे.
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.